नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सरकारी निमसरकारी महामंडळेमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मुलास नॉन क्रिमिलेयर अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो का, या संबंधातील ही बातमी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांशी शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल आणि त्याचा लाभ घेता येईल. तर सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, आपण जर सरकारी निमसरकारी महामंडळमध्ये कार्यरत कर्मचारी असाल तर आपल्या मुलास नॉन क्रिमिलेयर अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेता येतो का, याबाबत शासन निर्णय नेमका काय आहे ते जाणून घेऊया. अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील जातींना संविधानानुसार घटनात्मक आरक्षण दिले आहे, तर इतर जातींना आरक्षण द्यायचे असल्यास वैधानिकरित्या आर्थिक निकषावर आरक्षण देण्यात आले आहे. यामध्ये प्रगत उत्पन्न गटात मोडत असल्यास अशांना आरक्षणाचा लाभ दिला जात नाही. यासाठी सरकारकडून नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र दिले जाते. सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उत्पन्न मर्यादानुसार त्यांच्या मुलासाठी आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो. राज्य सरकारच्या दिनांक 4 जानेवारी 2021 रोजी संदर्भ नियमावलीनुसार राज्य सरकारी निमसरकारी सेवेत गट ब, क व ड श्रेणीमध्ये कार्यरत असून त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाख रुपयापेक्षा अधिक असले तरीही ते स्वतःसाठी व आपल्या पाल्यासाठी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राचा लाभ घेऊ शकतील. त्याचबरोबर गट क व ड श्रेणीमध्ये पती पत्नी दोघेही सेवेत असतील अशा प्रकरणी देखील नॉन क्रिमिलेयरचा लाभ घेऊ शकतील. तसेच गट ब मध्ये सेवेत पती पत्नीपैकी एक जण सेवेत असल्यास तरी देखील नॉन क्रिमिलेयरचा लाभ घेऊ शकतील. गट अ मध्ये कार्यरत अधिकारी प्राध्यापक यांना नॉन क्रिमिलेयरचा लाभ दिला जात नाही. तर हे होतं सविस्तर वृत्त. एकमेकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून आपण बघत आहात, आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील किती लोकांना आपल्या व्हिडिओचा लाभ होतोय. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.